लोकसभा मतदारसंघातून आपण अपक्ष उमेदवार लढवत लोकांची आपल्याला काय रायगड लोकसभेमध्ये जर मी अपेक्षी उमेदवारीचा फॉर्म भरते आणि लोकांशी जे गाठीभेटी घेत आहे तर मला सर्वात अगोदर शेतकरी महिला मंडळ सर्वांचा प्रतिसाद भरभरून मिळत आहे आणि लोकांची पण तीच अपेक्षा आहे की पक्षांना कंटाळून तरी अपेक्षी उमेदवारीला आम्ही पुरेपूर सपोर्ट देऊ सर्वजण पक्ष जात आहे निवडणूक मागताय निवडणुकीसाठी तिकीट मागताय आणि तुम्ही अपक्ष निवडणूक लढताय काय याचं कारण असं की जे पक्षांकड कर, कर, मागणी करताय ते स्वतः पुरता मी जी अपेक्षा लढणार आहे ती माझे शेतकरी राजांकरता महिला मंडळ करता आणि जे युवा पिढी आहे युवा पिढींना जे आ, रोजगारांपासून अलिप्त आहेत त्यांच्याकरता मला लढा करायचा आहे आपल्या भागामध्ये मोठ्या प्रमाणावर शेतकरी आहे आणि शेतकऱ्यांचे जे बरेचसे प्रश्न ते तुमच्याकडे काही ग्रहण वगैरे करत असतील हो रावेर रावेर मतदार संघ हा पूर्ण शेतकरी संघ आहे शेतकरीच पट्टा आहे या शेतकरी पट्ट्याकरता जे बी नुकसान भरपाई आतापर्यंत झालेली आहे कोणता आमदार खासदार कोणताही मंत्री आतापर्यंत त्या नुकसान भरपाई भरपाईपर्यंत पोहोचले नाही ना। आणि जे विमाचे खोटे आश्वासन लोकांपर्यंत दिले तर आतापर्यंत पास झाला नाही तर तो लोकांनी तोच धैर्य धरलेला आहे की आपण ताई तुम्ही जे शेतकरी शेतकरी लोकांकरता लढणार आहेत आम्ही शेतकरी राजे तुम्हाला पुरेपूर सपोर्ट देणार आहेत प्रत्येक पक्षाचे उमेदवार हा कुठला कुठला तो मतदारांपर्यंत मतदारांना समोर कुठल्या कार्य किंवा कुठला प्रोसेस करणार आपण त्यांना मी आ, जे जाहीर जाहीर करेल तर शेतकरी करता करेल नंतर महिला वर्ग करता करेल आणि खरोखर रावेळ लोकसभेमध्ये आतापर्यंत जो सत्ता भोगत होतो ती सत्ता त्यांच्या हातून न कामं झालेली ते काम मी करून दाखवेन